श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना ज्याप्रमाणे आपला अपमान करत असतात त्या लोकांना बघा प्रत्यक्ष आपल्या मुठीमध्ये कसं हँडल करता येईल. ती सहजपणे बोलत असतात, आपला अपमान करत असतात, आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. पण त्या अगोदर आपण स्वतःहून स्वतःचं वागणं तपासून पाहिलं पाहिजे. कधी कधी असं वाटतं की आपल्या सभोवताली असलेल्या सर्व व्यक्ती आपल्याला त्रास देत आहेत. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण स्वतःचा कधीही विचार करत नाही. आपण त्याच लोकांचा विचार करतो ज्या लोकांचा आपल्याला त्रास होतो. विचार करा, चहा पिताना सुद्धा त्यांचाच विचार, जेवण करताना सुद्धा त्यांचाच विचार, झोपताना सुद्धा त्यांचा विचार. मग शेवटी बघा, बरोबर की नाही, मग शेवटी त्रास हा आपल्यालाच होतो. जेणेकरून आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आपण स्वतःहून स्वतःला मानसिक त्रास देत असतो. जेव्हा तुम्ही इतरांकडे एक बोट दाखवता ना, तेव्हा बाकीची बोटंही आपल्याकडे असतात. त्यामुळे स्वतःचं वागणं आपण स्वतःहून नीट तपासलं पाहिजे. आपण कुठे चुकलोय हे शोधण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला गेला पाहिजे. कारण काय असतं, आपल्याला बघा कोणी काही बोललं, चेष्टा मस्करी केली, आपल्याला ते सहन होत नाही. आणि जेव्हा आपण दुसऱ्यांना बोलायला जातो तेव्हा आपण हसत बसतो, तेव्हा आपल्याला चांगलं वाटतं. म्हणून सतत कोणीतरी आपला अपमान करत आहे असं जेव्हा वाटेल तेव्हा बघा स्वतःहून स्वतःला सावरलं पाहिजे. कारण आपल्यामध्ये असणारा जो अहंकार काही कामाचा नाहीये. त्यामुळे आपण सर्वांपेक्षा वरचढ आहोत अशी भावना आपल्यामध्ये निर्माण होत असते. आपल्या बाबतीत सुद्धा हेच होत असेल ना? कारण मनुष्याचा स्वभाव हा असा असतो की इतरांचे दुर्गुण आपल्याला चटकन नजरेस भरत असतात. ते कुठे चुकलेले आहेत, काय करत आहेत ते आपल्याला बरोबर निदर्शनास येत असतं. परंतु आपण स्वतःहून कुठे चुकलेलो आहोत हे आपल्यालाच कळत नाहीये. मग विचार करा, मनापासून प्रयत्न करायला हवं आणि आपले व्यक्तिमत्व सुधारणं हे आपल्या हातात आहे. जेणेकरून स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा देऊ नका. तुम्हाला कोणती व्यक्ती बघा त्रास देत आहे याचा विचार करा.
लांबचे कोणीही नसतात, सर्व लोक आपल्या आजूबाजूचेच असतात, जेणेकरून जवळची माणसं. मग त्या त्रास देणाऱ्या लोकांना कशा प्रकारे आपल्याला बघा आपल्याच हातामध्ये, आपल्याच मुठीमध्ये ज्याप्रमाणे हँडल करता येईल. काही लोक आपल्याला असे शब्द वापरतात जेणेकरून ते शब्द ऐकल्यानंतर असं वाटतं की यांच्याशी बोलायला सुद्धा नको, कारण आपल्या मनामध्ये एक प्रकारे संताप असतो आणि त्या बोलण्यामुळे काय होत असते तर निराशा निर्माण होत असते. कारण दररोज ही माणसं आपल्या अवतीभोवती फिरत असतात. मग आपलं मन बघा प्रत्यक्षपणे घट्ट करा. जे प्रसंग वास्तविकता घडलेले नाही ना त्याचा विचारसुद्धा करू नका. त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी असा उत्तर देईन, तसा उत्तर देईन असे विचार करत तुमचं मन बघा प्रत्यक्षपणे गुंतागुंतीचं करू नका. नकारात्मक विचार करू नका. ज्याप्रमाणे आपल्याला बघा आपलं शरीर आपल्याला त्रास देत असतं, एखाद्या वेळी झोप लागत नाहीये कारण सतत चिडचिडेपणा असतात आणि अशा या समस्यामुळे आपल्याला बघा जे लोक त्रास देत आहेत त्यांना आपल्याला उत्तर देता येत नाही. मग यावर उपाय काय? कसं लोकांना बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे जे बोलत आहेत त्यांना थांबवायचं आहे. बघा शाळेमध्ये सुद्धा आपण असायचो, त्यावेळी शाळेमध्ये सुद्धा आपल्याला बघा काही मुलं काही मुली आपल्याला चिडवायचे, ते बोलायचे, आपल्याला त्रास द्यायचे. एखाद्या कंपनीमध्ये, एखाद्या ऑफिसमध्ये जेव्हा आपण जॉबला असायचो तेव्हासुद्धा बघा आपल्याला चिडवतात की नाही. कारण का का आपल्याला बघा टोचून बोलत असतात, का आपल्याला त्रास देत असतात? आपण त्यांचं काहीच केलेलं नाही आहे बघा, प्रत्यक्षपणे काही चुकीचं वागलेलं नाही आहे तरीसुद्धा, कारण ते आपला स्वभाव पाहत असतात आणि तुम्हाला किती राग येतोय हे पाहत असतात. म्हणून विचार करा, जो आपल्याला येणारा राग आहे ना, सर्वात सोपा उपाय तो म्हणजे राग, यावर नियंत्रण आणा. आता नियंत्रण कसं आणायचा? एखादी व्यक्ती आपल्याला काही बोलली की लगेच चटकन राग येतो, मग तोच येणारा राग आहे ना तोच कमी झाला पाहिजे. कारण जे तापट लोक असतात तुम्ही म्हणाल की कसं शक्य आहे? कारण आपल्याला एवढा त्रास देणाऱ्या माणसांना रागाने कधीच बोलायचं नाही, उलट त्यांचे आभार मानायचे. थोडासा आपण खोलवर विचार करूया. जी माणसं आपल्या साध्या वागण्या बोलण्यातून इतरांना सतत बघा प्रत्यक्षपणे बोलत राहतात, त्यांच्याकडून आपण बरंच काही शिकू शकतो. जो त्रास देतो ना त्याचे शब्द नीट ऐकायचे, परंतु त्याप्रमाणे आपण वागायचं नाहीये. त्यांचा अनादर करायचा नाहीये, तर त्यांचा नक्कीच आदर करता आला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपण शिकत चाललेलो आहोत. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपली कृतज्ञता म्हणजे काय? जेव्हा आपल्याला आयुष्यातील प्रत्येक लहान सहान गोष्टींबाबत कृतज्ञता वाटू लागते तेव्हा आपली नजर ही स्वच्छ होत असते, बरोबर की नाही? सकारात्मक दृष्टिकोन, त्याचप्रमाणे येणारे जे निगेटिव्ह पॉईंट आहेत ते बाजूला झाले पाहिजे. आता ते निगेटिव्ह निगेटिव्ह विचार कशा प्रकारे बाजूला होतील? अहो, सतत आपण त्या लोकांचा विचार केला तर पॉझिटिव्हपणा, सकारात्मकता विचार येतील का मनात? अजिबात येणार नाहीये. मग त्यासाठी आपल्याला काय करता आलं पाहिजे? बघा, एखादी व्यक्ती सहजपणे बोलून जाते, परंतु बाजू समजून घ्यायची. आपण विचार काय करतो, मी या व्यक्तीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपल्या आयुष्यात सुद्धा एक चांगली व्यक्ती बघा, जिचा आपण आदर करत असतो, त्या व्यक्तीचे गुण आपण लक्षात घेतले पाहिजे. लोकांना आपण हँडल करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? बघा, जे बोलत आहेत त्यांना अजून बोलायला गेलो तर त्यांना आनंद वाटेल आणि आपल्याला अजून दुःख होईल, आपल्याला अजून त्रास होईल. जसं बघा, एखादं लहान रोप असतं आणि त्या रोपाभोवती कोणीही पशुपक्षी किंवा एखादं जनावर येऊ नये म्हणून स्वतःहून बघा प्रत्यक्षपणे त्या छोट्याशा रोपाला कुंपण करत असतात ना, तसंच आपल्या या देहाला आपण स्वतःहून कुंपण करायचं आहे, जेणेकरून आपण कोणालाही बोलायचं नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपल्या मर्यादा आपण स्वतःहून ओळखल्या पाहिजे. दुसऱ्यांकडून होणारा अपमान, टोमणे सहन करणं, तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करणार, याला पण एक मर्यादा असते. कारण बघा, आपण काय करत असतो, कोणी काय बोललं, मर्यादा पलीकडे जर बोलायला गेलं तर बघा प्रत्यक्ष आपल्याला राग येतं, परंतु आपल्याला कधी कधी सहन होतं, कधी कधी सहन होत नाहीये. म्हणून समोरच्या व्यक्तीला अशी वाक्य किंवा असे शब्द जेव्हा तुम्ही वापराल जेणेकरून तुम्हाला त्रास होईल. म्हणून शब्द, वाक्य बोलत असताना प्रथमतः विचार करा. यामुळे काय होतं की आपोआपच तुम्हाला दाखवणारी व्यक्ती बघा प्रत्यक्ष निगेटिव्ह विचारामध्ये घेऊन जात असते. त्याचे शब्द कृतीने तुम्हाला घायाळ क करत असते. म्हणून स्वतःच्या मनात अशी पक्की जागा निर्माण करा जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही. बरोबर की नाही? म्हणून जी जी लोकं आपल्याला त्रास देत आलेली आहेत त्यांना केव्हाही बघा बोलून उपयोगाचं नाही आहे. जे काही करायचं ते करून दाखवायचं आहे. आणि ज्या ज्या वेळेला आपली बघा प्रत्यक्षपणे बुराई होईल, म्हणजे लोकं बघा प्रत्यक्ष निगेटिव्ह बोलत असतील, त्यावेळी आपण सकारात्मक विचारतेने या दृष्टीने आपण कार्य केले पाहिजे. त्यांच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, तेवढंच महत्त्वाचं आहे. संवाद नक्कीच चालू ठेवायचा आहे, परंतु कोणाच्या मदतीची किंवा कोणाच्या कौतुकाची अपेक्षा करू नका. जेणेकरून तुम्ही असं काम करा की बघा प्रत्यक्ष तीच लोकं तुम्हाला शोधत आल्याशिवाय राहणार नाहीत. जय जय रघुवीर समर्थ.